नमस्कार मंडळी, 90.4 green FM तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, खरं तर स्त्री ही घराची कणा असते असं म्हणतात. कारण बघा ना, आपल्या घरातली करती स्त्री आहे, जी मुख्य स्त्री आहे, ती जर आजारी पडली काही कारणाने, अगदी साधी सर्दी खोकला किंवा तापानं जरी ती आजारी पडली तरी सगळ्या घराची त्रैधा तिरपीट उडते. आणि मला वाटतंय आपल्या सगळ्यांच्या घरात हे असं घडत असेल आणि सगळ्यांनी हे अनुभवलं देखील असेल. मग अशी छोट्या छोट्या कारणांनी जर ती स्त्री आजारी पडली तर आपली इतकी त्रैधा होते आणि तिच्या शरीराची आणि मनाची तेवढीच घालमेल होत असते. कारण ती आडवी पडली की तिला एक बोच निर्माण होते की आपल्यामुळं सगळ्या घराची त्रैधा उडतीये. मग अशा वेळेला मला वाटतं की सगळ्या घरानं आणि त्या स्वतः स्त्रीनं देखील तिच्या आरोग्याची किती काळजी घ्यायला पाहिजे बरं. खरं तर प्रत्येकानं स्वतःच्या आरोग्याची काळजी ही घ्यायलाच पाहिजे. बरं, आता काळजी घ्यायची म्हणजे काय करायचं, तर विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत म्हणतो आपण की ती जेव्हा एखाद्या बाळाला जन्म देते तेव्हा तिचा पुनर्जन्म झालाय असं म्हणलं जातं. मंडळी, तुम्हाला जेव्हा एखादी स्त्री सहज बाळंतीण झाली आहे, अगदी तिचं सिझेरियन सेक्शन होऊन सुद्धा ती व्यवस्थित नॉर्मल झाली आहे, त्यावेळेला ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही की तिचा पुनर्जन्म आहे. आपल्याला वाटतं ह्याच्यात काय पुनर्जन्म. पण जेव्हा एखादी स्त्री खूप मोठ्या त्या बाळंत रोगातून ताहून सुलाखून मग बाहेर येते तेव्हा तिला आणि घरच्यांना सुद्धा लक्षात येतं की खरंच बाळंतपण म्हणजे स्त्रीचा पुनर्जन्म आहे. आणि अशाच पद्धतीनं तिच्या आयुष्यातले जे महत्त्वाचे टप्पे आहेत, म्हणजे जेव्हा तिला मेन्सेस चालू होतात, त्याच्यानंतर तिचं लग्न होऊन ती गरोदरपणाला सामोरी जाणार असते, त्याच्यानंतर तिची डिलिव्हरी होते, 40शी नंतर येणारे तिचे काही महत्त्वाचे प्रॉब्लेम्स असतात आणि शेवटी मेन्सेस थांबायची वेळ असते आणि मग त्याच्यानंतरचा सगळा तिचा प्रवास, हे तिच्या आयुष्यातले खूप महत्त्वाचे टप्पे असतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण हे अनेकदा ऐकतो देखील, पण हे फक्त ऐकून आपण सोडून देतो का हो? आपलं आरोग्य जे चांगलं ठेवायचं आहे, अबाधित राखायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण सगळेजण किती प्रयत्न करतो. आपण अगदी घरातले लोक किंवा ती स्त्री स्वतः. हा मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल आज मी सगळं हे स्त्री आरोग्याबद्दल इतकी बडबड बडबड करतेय, तर आपला विषय सुद्धा आज तोच आहे, स्त्री आरोग्यातील धोक्याची लक्षणं. आता ही धोक्याची लक्षणं नेमकी काय असू शकतात? आपल्याला काही वेळेला माहिती असतं, आपण दुर्लक्ष करतो किंवा काही वेळेला आपण पूर्णपणे अनभिज्ञ सुद्धा असतो. तर हे सगळं आज आपण जाणून घ्यायचंय. खरं तर आज कुठलाही असा वेगळा दिवस नाही आहे, पण प्रत्येक दिवस हा स्त्रीचा असतो आणि म्हणूनच हा विषय आज आम्ही निवडलेला आहे. आणि आपल्याला मार्गदर्शन करायला उत्सुक आहेत डॉक्टर अनिल मगदूम, जे स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ आहेत. जेव्हा मी सरांशी अनेक विषयावर बोलत होते तर तेव्हा सरांनी आवर्जून सांगितलं की असा एखादा विषय आपण स्त्रियांसाठी निवडूया, कारण त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये जेव्हा स्त्रिया त्यांना भेटायला येतात आणि त्यावेळेला त्यांचे जे सगळे प्रॉब्लेम्स असतात किंवा जी काही धोक्याची लक्षणं दिसायला लागल्यावर त्या स्त्रिया त्यांच्याकडे येतात, तेव्हा त्यांना हे जाणवलं होतं की आपण हा विषय सगळ्या भगिनींच्या समोर मांडायला पाहिजे आणि म्हणूनच आम्ही हा विषय आज निवडलेला आहे. सर नमस्कार.
नमस्कार मेधाताई.
आणि इतका छान विषय तुम्ही ग्रीन FMच्या माध्यमातून आमच्या सगळ्या भगिनींसमोर मांडताय, त्यामुळं आधीच मी तुम्हाला धन्यवाद पण देते.
माझे सुद्धा धन्यवाद सगळ्यात पहिला ग्रीन FM आणि तुमचे, की हा जरासा ऑड असलेला विषय किंवा एकदम सिम्पल असलेला विषय पण खूपच महत्त्वाचा आहे, तो आपण चर्चेला घेतोय.
नक्कीच सर, सुरुवात काय करूया आज? तुम्हालाच सांगते आज काय सुरुवात करूया.
मेधाताई, नेहमी असं असतंय की प्रश्न तुम्ही विचारतायत आणि समोर असलेला व्यक्ती किंवा डॉक्टर त्याची उत्तरं देत असते.
बरोबर.
आज मला वाटतंय की आपण जरा उलटं करू, मीच तुम्हाला आधी प्रश्न विचारतो आणि मग आपण विषयाला चालू करू.
बर, चालेल.
मेधाताई, तुम्ही मला सांगा, आजपर्यंत तुम्ही आठवा, इतक्या वर्षांमध्ये तुम्ही डॉक्टरांच्याकडं असं किती वेळाला गेलायत आणि कशा कशासाठी गेलायत? म्हणजे त्रासासाठी गेलाय काय, विनाकारण कधी गेलाय काय असं तुम्ही?
नाही नाही, असं म्हणतात ना की डॉक्टरांची आणि वकिलाची पायरी शक्यतो चढूच नाही, आणि डॉक्टरांची पायरी जेव्हा आपल्याला काहीतरी होत असतं तेव्हाच आपण चढतो, विनाकारण आपण कशाला डॉक्टरकडे जायचं?
बरोबर. मग आता तुम्ही मला सांगा, साधी एक गाडी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही काय करताय?
आपल्याला गाडी घ्यायची असेल तर आपण ठरवतो ना की आपल्याला कुठली गाडी घ्यायची आहे, अफोर्डेबल कोणती आहे, आपल्याला किती ॲव्हरेज देतीये.
बरोबर. बरोबर. ॲव्हरेज. बरोबर. म्हणजे बेसिकली पैसे, त्यानंतर सेफ्टी आणि कम्फर्ट, ह्या एक 3-4 गोष्टींची सांगड घालून तुम्ही एन्क्वायरी करताय.
हां, एकूणच एक्झॅक्टली. हां, बरोबर.
मग आता तुम्ही मला सांगा, ती गाडी एक साधारण 40 लाख, 50 लाख ते 1 करोडपर्यंतची गाडी घ्याल तुम्ही, पण त्याच्यासाठी तुम्ही एवढी चौकशी करताय, पण ह्या शरीराचं आणि त्या आरोग्याचं काय मोल आहे, काय मोल कराल की ज्याच्यासाठी तुम्ही एकदा सुद्धा चौकशीसाठी डॉक्टरांच्याकडे जात नाही?
खरं तर जोपर्यंत आपल्याला काहीही होत नाही, आपण ओके असतो, तोपर्यंत आपल्याला शरीराची खरंच काही किंमत नसते. आणि ज्या वेळेला आपल्याला काहीतरी व्हायला लागतं तेव्हा कळतं.
एक्झॅक्टली.
अगदी आपली करंगळी सुद्धा जर काम करायला लागली नाही तर मग आपल्याला त्या करंगळीचं महत्त्व कळतं. आणि असंच आपलं संपूर्ण शरीर आहे. त्यामुळं खरं तर हे इतकं अनमोल शरीर आहे आपलं, तर किती आपल्या खरंच शरीराची काळजी घेतो.
एक्झॅक्टली. म्हणजे आजपर्यंत बघताना आम्हाला असं जाणवतंय की जवळजवळ 90-95% रुग्ण हे मला काहीतरी त्रास होतोय म्हणूनच येतात.
हं, हं.
उरलेल्या 4-5% असं आहे की थोडी लोकं असं विचारतात की बाबा नाही, आम्ही थोडंसं लवकर यायला पाहिजे होतं का डॉक्टर, म्हणजे थोडंफार त्यांना असं वाटतं की नाही, जरा असं कॉन्शियस आहेत ती लोकं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण आजपर्यंत 1% सुद्धा रुग्ण म्हणण्यापेक्षा लोक मला काय काळजी घ्यायला पाहिजे म्हणून एकदाही आलेले नाही आहेत. म्हणजे ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आपण आपल्या आरोग्याला किती महत्त्व देतोय.
बरोबर. सर, तुम्ही हे म्हणताय ना त्यावरून मला एक लक्षात येते की आज आपण इतके बिझी झालोय आणि त्यामध्ये आपण आपल्या आरोग्यासाठी एक काहीतरी वेळ काढावा आणि डॉक्टरांकडे जावं. मग डॉक्टर आपल्याला नीट सांगतील की नाही, तुम्हाला काही नाही झालं तर मग तुम्ही कशाला आलाय असं तर म्हणणार नाहीत ना.
असे प्रश्न सुद्धा अनेकांच्या मनात असतात. मग त्याबद्दल काय सांगाल?
बघा, ह्याच्याबद्दल जर लोकांचं बघायला गेलं तर ह्या सगळ्या लोकांच्यापैकी बघितलं तर बऱ्याच लोकांच्याकडे हेल्थ इन्शुरन्स आहेत म्हटल्यावर ती लोक हेल्थबद्दल अवेअर आहेत.
<laughs> नक्कीच.
पण हा अवेअरनेस खूपच वर करणी आहे, कुणीही असं त्याच्यामध्ये खोलवर जात नाही. खूप कमी लोक आपल्या आरोग्याचा, म्हणजे रोगाचा नव्हे, रोगाबद्दल तर सगळेजण एकदम गुगलवर जाऊन PhD करून येतात आणि आम्हाला विचारत असतात, प्रश्न विचारून भंडावून सोडतात. पण ज्या वेळेला ते निरोगी आहेत त्याच्याबद्दल कोणीही असं इन डेप्थ चौकशी करत नाहीत किंवा काळजी घेत नाहीत. स्पेसिफिक म्हणायचं झालं तर घरातल्यांनी स्त्रियांना घेऊन येऊन असं आम्हाला वाटतंय की त्यांनी विचारावं की आम्ही आता त्रास काय नाही आहेत आम्हाला, पण आम्ही काय काय काळजी घ्यावी किंवा धोक्याची लक्षणं कुठली, असं जर कोण विचारलं तर स्त्रिया आणि अख्खं कुटुंब ह्या धोक्याच्या लक्षणांबद्दल सतर्क राहतील. आणि ह्या सतर्कतेसाठीच आज हाच विषय असेल की स्त्रियांमध्ये रेड फ्लॅग साईन्स किंवा धोक्याची लक्षणं कोणती आहेत.
नक्की नक्की. आणि ही जी आपली सगळी चर्चा होईल ती सगळ्या भगिनींसाठी नक्कीच एक मार्गदर्शक ठरेल असं म्हणायला काही हरकत नाही. सर,
खरं मला वाटतं की आपण चालू करू सगळ्यात कॉमन असलेली गोष्ट म्हणजे किंवा स्त्रीच्या आयुष्यातला एकदम महत्त्वाचा टप्पा म्हणजे आई होणं. मग ह्या आई होण्याबद्दलच्या फेजबद्दल किंवा त्या स्थित्यंतराबद्दल आपण थोडंफार बोलू आणि तिथूनच विषयाला चालू करू.
चालेल चालेल. आता बऱ्याच घरांमध्ये असं होतं की जोडप्याचं लग्न झालेलं आहे आणि काही दिवसांनी अचानकच एक गुड न्यूज समजते आणि मग घरात आनंदी आनंद होतो आणि मग अशी जोडपी प्रसूतीशास्त्र तज्ञांकडे जातात.
बरोबर, डॉक्टरांकडे येतात. बरोबर बरोबर
मग काही वेळेला तिची मानसिकता असते नसते काहीच माहिती नसतं.
बरोबर
मग तिची मानसिकता जर तयार नसेल तर मग ती गोंधळती आणि मग माझी अजून आई व्हायची तयारीच नाहीये असंही ती म्हणू शकते.
बरोबर
किंवा तो मुलगा जो असतो तर त्याला आर्थिक विवंचना काही असतील तर आता बाळ जन्माला घालायचंय, मग त्याचं पुढचं आयुष्य आहे सगळं, त्याच्यासाठी मला आर्थिक तरतूद करायची आहे आणि अजून आम्ही काहीच केलं नाही आणि असं कसं झालं.
बरोबर
मग अशा वेळेला ती जोडपी तुमच्याकडे आली तर त्यांना तुम्ही काय सांगाल आणि इन जनरल सगळ्याच जोडप्यांना काय सांगाल?
बरोबर. सगळ्यात पहिला तर अजूनही जवळजवळ 99% जोडपी ही प्रेग्नन्सी राहिली आहे आणि आता पुढं काय करायचं ह्याच्यासाठी येतात.
अच्छा.
पण असं पण होते की ही गुड न्यूज गुड न्यूज राहत नाही, कारण त्यावेळेला बाळामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहेत किंवा त्या स्त्रीच्या किंवा पुरुषाच्या आरोग्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहेत आणि त्यामुळं कदाचित हेल्दी प्रेग्नन्सी मिळणं आणि हेल्दी बाळ मिळणं ह्याची शक्यता जरा दुरावते. ह्या सगळ्या धोक्यांचा विचार केला आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हटलं तर तुम्ही आत्ता जो विषय सांगितला की मानसिकता म्हणजे मेंटली प्रिपेअर्ड असणं मुलांसाठी आणि त्याच्याबरोबरच आर्थिक गोष्टीनं बाळासाठी तयार असणं, ह्या दोन्ही गोष्टी पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतंय की एक प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंग किंवा प्री मॅरिटल काउन्सिलिंग ह्याच्यासाठी कपल्सनी यावं. आजकाल आपण कुंडली बघतोय, गुण मिळतात असं म्हटल्यानंतर मग आपलं लग्नाचं प्लॅनिंग जोरदार असते. पण ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये एक महत्त्वाची गोष्ट राहून जाते की आपण नवीन आयुष्य चालू करतोय, हे नवीन चालू केलेलं आयुष्य उद्या असं मोठ्या प्रमाणात वाढणार पण आहेत. म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये पुढचं जनरेशन ॲड पण होणार आहेत. मग त्याच्याबद्दल सुद्धा तितकंच प्लॅनिंग करणं हे गरजेचं आहे.
नक्की.
आणि म्हणून कपल्सनी प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंगसाठी येणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. नक्कीच सगळ्या विवाह उत्सुक तरुण तरुणींनी आणि ज्यांची लग्न झालेली आहेत आणि पुढं त्यांना प्रेग्नन्सी अपेक्षित आहे अशा सगळ्या जोडप्यांनी ही गोष्ट अतिशय लक्षात घेण्यासारखी आहे जी आता डॉक्टरांनी सांगितली. त्याच्या पुढं काय काय गोष्टी होणार आहेत त्या सगळ्याविषयी पण आपण अगदी डिटेल बोलणार आहोत, पण एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर बोलूया. तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आजचा आपला विषय आहे स्त्री आरोग्यातील धोक्याची लक्षणं आणि आपल्याला मार्गदर्शन करतात डॉक्टर अनिल मगदूम, जे प्रसूतीशास्त्र आणि स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करतात. सर, आपण बघितलं की प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंग जे आहे तर ते खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
काही प्रमाणात जोडपी तुमच्याकडे येत पण असतील.
बरोबर.
मग समजा ही मंडळी तुमच्याकडे आली तर त्यावेळेला मग पुढची प्रोसिजर काय असते?
आता कपल ज्यावेळी येतात किंवा ह्या प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंगमध्ये काय अंतर्भूत आहेत तर त्याच्याबद्दल एक साधं उदाहरण सांगतो. म्हणजे हे ॲक्च्युली खरोखर घडलेलं उदाहरण आहे. माझा सलूनवाला तो एक दिवस आला आणि पहिली प्रेग्नन्सी नॉर्मल होती, दुसऱ्या प्रेग्नन्सीसाठी तो आलेला. त्यांना ते ज्या डॉक्टरांच्याकडे दाखवत होते त्यांनी थोडेफार टेस्ट आणि ब्लड टेस्ट, सोनोग्राफी वगैरे करायला सांगितलेली. पण ह्यांच्या लक्षात आलं नाही का काय माहीत नाही, किंवा त्याचं महत्त्व कदाचित कळालं नसेल, त्यामुळं आज करू उद्या करू नंतर करू करत करत ते बरेच दिवस झाले. म्हणजे जनरली आम्ही बाळ व्यवस्थित आहे का नाही, म्हणजे बाळामध्ये काय व्यंग नाही आहे किंवा बाळामध्ये गुणसूत्रांचे काय प्रॉब्लेम्स नाही आहेत, हे सगळं कळण्यासाठी एक सोनोग्राफी असते आणि ब्लड टेस्ट असतात. ते एक साधारण 11 ते 14व्या आठवड्यात करतोय आम्ही प्रेग्नन्सीच्या. आणि त्याच्यानंतर परत अशीच टेस्ट करायची संधी जर समजा ही पहिल्या ह्याच्यामध्ये करायला आली नाही किंवा चुकली तर मग आम्ही दुसऱ्यांदा सांगतोय की साधारण एक 17-18 आठवड्यांच्या दरम्यान ज्यावेळी प्रेग्नन्सी असते त्यावेळेला ही टेस्ट करून घ्या. मग ह्या टेस्टमध्ये आम्हाला कळते की बाळांमध्ये काय एकदम कॉमन असलेली किंवा मेजर असलेली व्यंग काय आहेत काय, किंवा गुणसूत्रांचे काय असे प्रॉब्लेम्स आहेत काय की ज्यामुळे बाळ मेंटली चॅलेंज असू शकेल. तर ह्या टेस्ट करण्यासाठी त्याला सांगितलेलं असताना त्यांनी ती नाही करून घेतली आणि माझ्याकडे आले त्यावेळेला ऑलरेडी 20 आठवडे झाले होते किंवा 20 आठवड्याच्या दरम्यान प्रेग्नन्सी आली होती. मग आता आणि त्यांना सोनोग्राफीमध्ये थोडेफार बदल दिसत होते की जे नॉर्मल नव्हते, पण ते किती ॲबनॉर्मल आहेत हे कळायला मार्ग नव्हता. मग ह्या वेळेला एकमेव मार्ग राहिला होता तो म्हणजे बाळाभोवतालचं पाणी काढून तपासणे. मगच आपल्याला शुअर शॉट कळेल की बाबा काय होईल. कारण आता त्याच्या अगोदरचे जे साध्या टेस्ट होत्या ज्या कमी खर्चात झाल्या असत्या त्या त्याची वेळ निघून गेली होती.
हां, हां.
म्हणून इथं प्रेग्नन्सीमध्ये वेळेला खूप महत्त्व आहे.
हां.
बाळाच्या कितव्या वयात आपण काय करायचं आहे ते. मग शेवटी त्यांनी जास्त रिस्क असलेली प्रोसिजर की ज्याच्यामध्ये बाळाच्या भोवतालचं पाणी काढून तपासायला गेलं, त्याचे रिझल्ट आले, सुदैवानं ते नॉर्मल आले आणि ते नॉर्मल आल्यावर मग सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. पण त्यांना झालेला त्रास, त्यांची उडालेली त्रेधा तिरपीट आणि झालेला ॲडिशनल खर्च जो ऑलमोस्ट एक तिप्पट तरी होता अगोदरच्या टेस्टच्या कम्पॅरिझनमध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आरामात टाळता आल्या असत्या जर त्यांनी त्या टेस्टबद्दल समजावून घेतलं असतं किंवा प्रेग्नन्सीच्या आधी जर आले असते आणि त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींच्याबद्दल थोडीफार माहिती घेतली असते तर नक्कीच ह्या गोष्टीमध्ये फरक पडला असता.
हं, हं, हं.
तर मग आता ह्या बॅकग्राऊंडवरनं काय लक्षात येते की थोड्या गोष्टी अशा आहेत की ज्या प्रेग्नन्सीच्या आधी करायला लागतात आणि थोड्या गोष्टी अशा आहेत की त्या प्रेग्नन्सीमध्ये ठराविक कालावधीमध्ये करायला लागतात.
बरं.
तर ह्या सगळ्या गोष्टींच्या बद्दलची माहिती आपल्याला ह्या प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंगमध्ये देता येते.
हं, हं. हां, हां.
मग आता यात साधं उदाहरण घ्यायचं झालं तर प्रेग्नन्सीच्या आधी थोडेसे आम्ही ब्लड टेस्ट सांगतोय.
हं.
आता हे ब्लड टेस्ट कुठले, तर हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे बघायचं असते. कारण सगळ्यात जास्त त्रास प्रेग्नन्सीमध्ये कशामुळे होतोय तर खूप जास्त ब्लड लॉस झाल्यामुळं किंवा रक्त कमी असल्यामुळं होतोय. तर जर हिमोग्लोबिन कमी असेल तर अगोदरपासूनच औषधं चालू करून हिमोग्लोबिन नॉर्मलला आणून मग ती प्रेग्नन्सी ठेवू शकते असं.
हं, हं.
दुसरं आहे की भारतातलं मतिमंद मुलं जन्मायचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे थायरॉइडचं प्रमाण कमी असणे किंवा हायपोथायरॉइडिझम असं म्हणतोय.
हो.
साधं ब्लड टेस्टनं हा त्रास कळू शकतोय आपल्याला आईला असलेला, आणि त्याच्यासाठी थायरॉइडचे सप्लिमेंट्स जर दिले तर हा हायपोथायरॉइडिझमचा आजार कमी होऊन सुदृढ बालक जन्माला यायचं प्रमाण नक्कीच चांगलं आहे.
हं. हां.
भारतीय उपखंडात डायबिटीसचं प्रमाण खूप जास्त आहे. प्रेग्नन्सीमध्ये डायबिटीस असायचं प्रमाण हे सुद्धा जास्त आहे. आणि आता डायबिटीसचा आणि प्रेग्नन्सीचा काय संबंध, तर प्रेग्नन्सीमध्ये जर रक्तातली साखर जर ॲबनॉर्मल असेल तर त्यामुळं मुलांमध्ये व्यंग तयार व्हायचं प्रमाण हे बरंच वाढतंय.
अच्छा. अच्छा.
मग आता तुम्ही मला सांगा की जर साध्या एका 5 ml ब्लडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होणार असतील तर मग आपण का करू नयेत, आणि याच्यामध्ये एवढी महत्त्वाची माहिती मिळते.
खरंय. नक्कीच.
तसंच ह्याच्यामध्ये आपल्याला रुबेलाची टेस्ट करता येते की ज्याच्यासाठी जर आपल्याला लहानपणी दिलेलं वॅक्सिन की ज्याच्यामुळे अँटीबॉडीज किंवा प्रोटेक्शन आपल्या शरीरात तयार झालेलं आहे की नाही हे कळते.
हं.
त्याचबरोबर सोनोग्राफीची माहिती देता येते किंवा ब्लड टेस्ट कधी कधी करायच्या असतात ह्याच्याबद्दलची माहिती देता येते. तर असं हे सगळं मिळून प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंगमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टींच्याबद्दलची माहिती देऊ शकतोय.
नक्कीच. अतिशय महत्त्वाचं आहे म्हणजे प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंग करून घेणं किती महत्त्वाचं आहे हे सगळं तुम्ही सांगितल्यावर लक्षात येते सर. तर नक्कीच हे सगळं ऐकतायत ही मंडळी, नक्की फॉलो करतील असं म्हणायला हरकत नाही.
मी फॉलो करायलाच पाहिजे असं म्हणेन.
आता त्यातलं प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंगमध्ये पुढची गोष्ट अशी आहे की बऱ्याच जणांना आता प्रेग्नन्सी बरंच लेट होते आणि त्याच्याबरोबर आजारांचं प्रमाण सुद्धा बदलत आहेत असं आहे, किंवा आजार कधी येतात आपल्या शरीरामध्ये त्याचं टायमिंग बदललेलं आहे असं आहे.
हं. हं. हं.
बऱ्याच तरुण स्त्रियांना डायबिटीसचा त्रास आहे, थायरॉइडचे त्रास आहेत किंवा इपिलेप्सी म्हणजे अपस्मार, झटके येणे, आकडे येणे असे आजार असतात.
हं.
तर ह्या सगळ्यासाठी चालू असलेली औषधं सगळीच प्रेग्नन्सीसाठी सेफ नाही आहेत.
हां.
मग जर तुम्ही प्रेग्नन्सीच्या अगोदर हा आजार आहे मला आणि मला आता प्रेग्नंट व्हायचं आहे असं जर तुम्ही आम्हाला सांगितलं तर ज्या डॉक्टरांची, ज्या फिजिशियनची औषधं चालू आहेत त्यांच्याशी बोलून प्रेग्नन्सीसाठी सेफ असलेली औषधं आपण चालू करू शकू की ज्याच्यामुळं आईला पण त्रास होणार नाही आणि बाळाला सुद्धा काय त्रास होणार नाही औषधांच्यामुळं आणि त्या आजारामुळं असं आहे.
नक्कीच. हं, हं, हं.
म्हणजे आई आणि बाळ ह्या दोघांचं आरोग्य सांभाळण्यासाठी आपल्याला ह्यांची नोंद ठेवून त्याप्रमाणे सल्ला देता येईल.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे हे आजार जे आहेत ते प्री प्रेग्नन्सीच्या काउन्सिलिंगच्या वेळेला गेलं आणि सगळे जर सांगितले डॉक्टरना तर हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यामुळं होणारे पुढचे प्रॉब्लेम टाळता येऊ शकतात.
एक्झॅक्टली.
आता असंही होतं की हे काउन्सिलिंग घेतलेलंच नाहीये आणि प्रेग्नन्सी राहिली आहे, मिसकॅरेज झाले, पुन्हा काही दिवसांनी प्रेग्नन्सी राहतेय पण ती कंटिन्यू होत नाहीये.
बरोबर.
मग अशा वेळेला आपण काय करू शकतो? तुम्ही अशा लोकांना काय सांगाल?
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की रिकरंट प्रेग्नन्सी लॉस किंवा वारंवार होणारे गर्भपात असं जर असेल तर प्रेग्नन्सीच्या अगोदर किंवा ज्या प्रेग्नन्सीमध्ये अबॉर्शन होतात त्यावेळेला काय काय काळजी घ्यायला लागते, म्हणजे कुठले कुठले टेस्ट करायला लागतात, हे सगळे टेस्ट करणे आणि पुढची प्रेग्नन्सी राहायच्या आधी जर काय ट्रीटमेंट चालू करायला लागत असतील, थोड्या औषधं चालू करणे किंवा एखादी सर्जरी, जसं की जर गर्भाशयाचं तोंड अशक्त असेल तर गर्भाशयाच्या तोंडाला टाके घ्यायची सर्जरी करणं, ह्याच्यामुळं पुढच्या प्रेग्नन्सीमधली सेफ्टी ही बरीच वाढते.
हं. हं. हं.
त्यामुळं मला वाटतंय की जसं मगाशी असं आपण म्हटलं की जर एखाद्या आजारासाठी औषधं चालू असतील किंवा एखाद्या स्त्रीला वारंवार गर्भपात होत असतील तर अशा स्त्रियांनी किंवा अशा कपल्सनी तर नक्कीच हमखास यावं प्रेग्नन्सीच्या अगोदर की बाबा काय काळजी घ्यावी ह्याच्यासाठी.
हं. हं, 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 हं.
ह्यामध्ये अजून एक गोष्ट मला ॲड करावीशी वाटते, म्हणजे आता ते हे बरंच ॲडव्हान्स आहेत किंवा हे थोडं खूप कमी लोकांच्यामध्ये आढळते, पण आजकाल असं आहे की IVF किंवा टेस्ट ट्यूब बेबी ह्या तंत्रज्ञानाद्वारे आपल्याला होणाऱ्या बाळामध्ये काय आजार आहेत काय हे खूप अगोदर कळू शकते.
बरं.
म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीमध्ये आम्ही काय करतोय की एम्ब्रियो तयार करतोय, म्हणजे बाळ बाहेर तयार करून ते स्त्रीच्या गर्भामध्ये सोडलं जाते.
हं.
हे बाहेर तयार झालेलं बाळ त्याच्यामध्ये काय व्यंग आहेत काय हे बघून आपल्याला व्यंग नसलेला गर्भ आत गर्भाशयात सोडता येतोय. आणि ह्याचा एक उदाहरण द्यायचं झालं तर BRCA positive, म्हणजे थोड्या स्त्रियांमध्ये किंवा थोड्या फॅमिलीजमध्ये एक अनुवंशिक ब्रेस्ट कॅन्सरचा आजार असतो.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे आईला आहे, आईच्या बहिणीला आहे, म्हणजे मावशीला आहे, आईच्या आईला आहे, आजीला सुद्धा आहे.
तर अशा ह्याच्यामध्ये म्हणजे 2 किंवा 2पेक्षा फॅमिली मेंबर्स जर ब्रेस्ट कॅन्सरनं त्रस्त असतील तर त्यांच्यामध्ये BRCA नावाच्या जीनची टेस्ट केली जाते ह्या गुणसूत्राची, आणि ती जर पॉझिटिव्ह असेल तर त्या स्त्रीला ब्रेस्ट कॅन्सर व्हायची रिस्क म्हणजे वयाच्या साधारण 60व्या किंवा 70व्या वर्षापर्यंत ह्याचं पर्सेंटेज 60 ते 70% रिस्क आहे. म्हणजे ही बरीच जास्त असलेली रिस्क आहे. तर ही रिस्क आईकडून बाळाला ट्रान्समिट होऊ नये, म्हणजे पुढच्या जनरेशनमध्ये आईनं फक्त आरोग्यच द्यावं, निरोगी आयुष्यच द्यावं, रोग देऊ नयेत, म्हणून टेस्ट्यूब बेबीच्या पद्धतीनं जर प्रेग्नन्सी राहिली आहे तर टेस्ट्यूब बेबीमध्ये गर्भ आत सोडायच्या आधी निरोगी असलेले किंवा हे BRCA gene नसलेले गर्भ फक्त आत आपल्याला सोडता येतात. इथंपर्यंत सायन्सची प्रगती झालेली आहे आणि ही मनुष्य जातीसाठी महत्वाची आहे.
नक्कीच नक्कीच.
तर ह्या गोष्टीप्रमाणे प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंग ही एक महत्वाची गोष्ट ठरते आपल्यासाठी.
बरोबर. आता हे झालं प्रेग्नन्सीबद्दल, पण स्त्रीच्या आयुष्यात मगाशी मी म्हटलं तसं मेन्सेसनं जो पहिला टप्पा ती ओलांडते, तर अशा वेळेला सुद्धा या मेन्सेसच्या बाबतीत कशा पद्धतीनं पेशंट तुमच्याकडे येतात, की काय त्याच्या तक्रारी असतात किंवा काय होऊ शकतं आणि कोणत्या वेळेला अशा स्त्रियांनी आपल्या मुलींना स्पेशली घेऊन जायला पाहिजे?
बरोबर. ॲक्च्युली सगळ्यात जास्त तक्रारी स्त्रियांमधल्या कुठल्या असतील तर त्या पाळीच्या तक्रारी असतात. मग ह्या पाळीच्या तक्रारींच्या विषयी थोड्याफार गोष्टी जर जाणून घेतल्या किंवा लक्षात ठेवल्या तर बरंचसं म्हणजे आपल्याला होणारा त्रास हा टाळता येतोय. आता जर समजा पाळी चालू व्हायचं वय जे आहे ते थोडंफार बदलत असते, पण जर समजा वयाच्या 9व्या वर्षाच्या आधी जर पाळी चालू झाली तर नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी आजार असतील किंवा असे काही हार्मोन्स तिला जात आहेत काय की ज्याच्यामुळे तिला पाळी लवकर चालू झाली, तर ह्या लवकर चालू झालेल्या पाळीचे शरीरावर बरेचसे परिणाम होतात. म्हणून जर 9व्या वर्षाच्या अगोदर पाळी चालू झाली तर तुम्ही लगेच डॉक्टरांना भेटायला पाहिजे. तसंच जर वय वर्ष 16पर्यंत पाळी अजून चालूच झाली नाही तर त्याचे सुद्धा शरीरावर होणारे दुष्परिणाम आणि हे कुठल्या तरी आजारांमुळे होत आहे हे लक्षात येणं गरजेचं आहे. तर जे काय आजार असतील ते शोधून काढून त्याची ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे शरीरावर होणारे दुष्परिणाम पाळी लेट चालू झाल्यामुळे हे टाळता येतील. याला सोडून आजकाल असं बघतोय आम्ही की खूप लवकर पाळी जायला लागले स्त्रियांची. अगोदर असं होतं की एक साधारण 45-46 नंतर पाळी जायची, पण आजकाल थोड्या लोकांच्या मध्ये, थोड्या स्त्रियांमध्ये ही 40च्या अगोदरच जायला लागले. जर असं काय होत असेल की 40च्या अगोदर जर पाळी गेली असेल, म्हणजे मेनोपॉज जर वयाच्या 40व्या वर्षाच्या आत जर येत असेल तर त्याच्या शरीरावरचे दुष्परिणाम खूप आहेत. आणि म्हणून हे टाळण्यासाठी जर 40च्या वयात पाळी गेली तर तुम्ही डॉक्टरांना लगेच भेटणं गरजेचं आहे. हे झाले थोडंफार वयाप्रमाणे आणि पाळीच्या बद्दल. पण तसंच पाळी नियमित आहे पण त्याच्याबद्दल अजून दुसरे त्रास असतील, जसं की पाळीच्या वेळेला प्रत्येक महिन्यात रक्ताच्या गाठी जातात किंवा पाळीच्या वेळेला पोटात इतकं दुखतंय की त्या स्त्रीला वेदनाशामक गोळ्या घ्यायला लागतात, पेन किलर्स घ्यायला लागतात, किंवा कामावरनं किंवा शाळेतनं सुट्टी काढायला लागते, कॉलेजमधनं सुट्टी काढायला लागते.
हं, हं.
असं जर का असेल, पाळीच्या वेळेला इतक्या तीव्र वेदना होत असतील तर नक्कीच डॉक्टरांना भेटा. कारण का की कुठल्या आजारामुळे हे व्हायला लागलं हे बघणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी जे ट्रीटमेंट घेतला तर मग तुमचे वाया जाणारे दिवस, वेळ हे नक्कीच टाळता येईल असं आहे.
हं, हं.
त्याचबरोबर एक साधारण वयाच्या 45 नंतर पाळी ज्यावेळी थांबते, ज्याला आपण मेनोपॉज म्हणतोय, तर जर मेनोपॉज झाल्यानंतर जर कधी एक डाग सुद्धा जरी पडला, म्हणजे आम्ही म्हणतोय की ब्लिडिंग तर लांबचीच गोष्ट, पण एक वर्ष पाळी आली नाही की आपण त्याला मेनोपॉज म्हणतोय.
हं. हं, हं. हं.
असं एक वर्ष पिरियड थांबल्यानंतर जर त्याच्यानंतर एकदा सुद्धा तुम्हाला पिरियड आले, पाळी आली किंवा एक रक्ताचा थेंब सुद्धा जर गेला तर तुम्ही लगेच डॉक्टरांना दाखवायला पाहिजे.
का बरं?
कारण ह्याच्यामध्ये जरी खूप कमी लोकांना एंडोमेट्रियल कॅन्सर नावाच्या आजारामुळे असा त्रास होत असला तरी कॅन्सरसारखा खूप मोठा आजार असायची शक्यता असते. म्हणजे जवळजवळ मे बी 1 ते 3% लोकांच्या मध्ये हा कॅन्सर असू शकतो, गर्भाशयाचा कॅन्सर.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
त्याचबरोबर जर गर्भाशयाच्या तोंडाचा कॅन्सर असेल किंवा गर्भाशयाच्या तोंडाला जखम झाली असेल तर स्त्री पुरुष संबंधानंतर ब्लिडिंग होते किंवा स्पॉटिंग होते, त्यावेळेस सुद्धा स्त्रियांनी डॉक्टरांच्याकडे जाणं गरजेचं आहे असं मला.
हं, हं. हं, हं, हं. म्हणजे दिसताना खूप छोट्या छोट्या या गोष्टी आहेत, पण आपल्या आरोग्याला धरून बघितलं तर खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
बरोबर, नक्कीच,
त्यामुळे मंडळी, आपण फक्त डॉक्टरांचा सल्ला अशा वेळेला घेणं फार गरजेचं आहे. काही नसेल तर ओकेच आहे, पण काही असेल तर आपण म्हणतो ना फर्स्ट स्टेजमध्ये उपचारांना पण सुरुवात होऊ शकते त्याच्यामुळं.
बरोबर बरोबर बरोबर
बरोबर. आता आपण या गोष्टी तरी बघितल्या म्हणजे पाळीच्या तक्रारीबद्दल पण अनेक बायकांना आता असं होतं की म्हणजे आता ॲडव्हर्टाईज वगैरे सुद्धा याबद्दलच्या यायला लागलेल्या आहेत टीव्हीवर की शिंकलं किंवा जोरात ठसका लागला तर युरिन पास होते आणि मग खूप ते असं विचित्र वाटायला लागतं आणि मग ती काही वेळेला जर तिचं प्रमाण हे जास्त असेल तर ती चार चौघींमध्ये मिसळायला पण कचरते, जात नाही.
बरोबर, ट्रू, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
मग हा मोठा प्रॉब्लेम असू शकतो.
ॲक्च्युली आम्ही असं म्हणतोय की कुठल्या पण स्त्रीला असा आजार म्हणजे खोकल्यावर शिंकल्यावर लघवी बाहेर पडणे, कंट्रोल न होता आणि कपडे ओले होणे, म्हणजे ह्याला आम्ही युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणतोय.
हं. हं. हं.
हा युरिनरी इनकॉन्टिनन्सचा आजार एकतर आत्तापर्यंत ह्याच्या आधी होता, म्हणजे भूतकाळात होता, किंवा सध्या आहे, किंवा भविष्यकाळात होणारच आहेत.
हं, हं.
म्हणजे ह्या लघवीच्या तक्रारीचं प्रमाण इतकं जास्त आहे. तर ऑलमोस्ट प्रत्येक स्त्रीमध्ये आढळणारा हा आजार म्हणजे युरिनरी इनकॉन्टिनन्स, तर ह्याच्यासाठी थोडंफार माहिती घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे कसं की कधीतरी वर्षातनं एखाद दुसऱ्या वेळेला तुम्हाला असं खोकल्यावर शिंकल्यावर लघवी झाली, कपडे ओले झाले, तर त्याच्यासाठी काळजी करायचं काय कारण नाही.
हं, हं.
पण आम्ही काय म्हणतोय की जर ह्याची सिव्हिरिटी जास्त असेल, आता ही सिव्हिरिटी किंवा ह्याची तीव्रता जास्त आहे हे कसं कळावं आपल्याला, तर ह्या त्रासामुळं तुमच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत असेल तर मग मात्र तुम्ही नक्कीच डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे.
ओ. हं, हं, हं.
मग आता हे क्वांटिफाय कसं करायचं, म्हणजे हे ओळखायचं कसं, तर हे ओळखण्यासाठी साधी एक सिंपल गोष्ट आहे की उद्या काहीतरी कार्यक्रम आहेत, आणि किंवा उद्या प्रवासाला जाणार आहेत आणि ह्या वेळेला असं जर असेल तर तुमची तयारी आजपासून चालू होत असेल. पण जर तुम्ही आज दिवसभर पाणी एकदम कमी पित राहणे, रात्री पण पाणी न पिणे किंवा प्रवासामध्ये किती पण घशाला कोरड पडली तर पाणीच न पिणे की ज्याच्यामुळं लघवी तयार होऊ नये आणि त्यामुळं कपडे ओले होऊ नयेत, इथंपर्यंत जर तुम्हाला काळजी घ्यायला लागत असेल तर मग मात्र मला वाटतं की तुम्ही नक्कीच डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे.
हं, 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 हं. हं. व्हेरी डेंजरस आहे आणि वेळेत डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे.
ट्रू ट्रू, बरोबर बरोबर,
बरोबर आहे. त्याचबरोबर बायकांना व्हाईट डिस्चार्ज हा प्रकार सुद्धा बऱ्याचदा जाणवतो.
हो.
मग हा कितपत सिव्हिअर आहे की केव्हा तिनं डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे?
व्हाईट डिस्चार्ज हा बराच कॉमन आहे, म्हणजे बराच नॅचरल पण आहे.
हं.
आता त्यापैकी त्रासदायक कुठला आणि त्रासदायक नसलेला कुठला ह्याच्याबद्दल थोडंफार जाणून घेऊ.
हं.
जनरली जसं तोंडामध्ये लाळ असते किंवा डोळ्यांमध्ये अश्रू असतात, कारण ते गरज आहेत.
हां.
सगळीकडे जर एकदम ड्राय ड्राय जर झालं तर मग त्रास होतोय आपल्याला. तहान लागल्यावर जसं घसा कोरडा पडला तर त्रास होतोय, तसंच निसर्गानं अशी रचना केली आहे की वजायनामध्ये, योनिमार्गामध्ये नॅचरली बरेचसे सिक्रेशन्स असतात किंवा पाणी असते.
हं, हं.
तर हे खूप जास्त पाणी येत असेल, व्हाईट डिस्चार्ज असेल किंवा त्या डिस्चार्ज बरोबर जर इचिंग असेल किंवा त्याचा बॅड ओडर म्हणजे खराब वास येत असेल, दुर्गंधी येत असेल तर मात्र तुम्ही नक्कीच डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे.
हं, हं. दुर्गंधी येत असेल. हं.
कारण त्याचा अर्थ असा आहे की ह्यामध्ये इन्फेक्शन असल्यामुळे तुम्हाला हा त्रास असायची शक्यता आहे आणि म्हणून त्याच्यासाठी ते ट्रीटमेंटसाठी तुम्हाला जायला लागेल असं.
हां. एक्झॅक्टली.
त्याच्याबरोबर आता थोडंफार बाकीच्या आणि एक 2-3 लक्षणं मला सांगावीशी वाटतात, ते आहे की एक आहे वंध्यत्व.
हं.
आता वंध्यत्व म्हणजे काय की एक यंग कपल आहेत आणि मागच्या वर्षभरापासून लग्नानंतर ते प्रेग्नन्सीसाठी ट्राय करतायत पण प्रेग्नन्सी राहत नाही आहे.
हं.
तर वर्षभर प्रयत्न केल्यानंतर सुद्धा जर प्रेग्नन्सी राहत नसेल तर तुम्ही डॉक्टरांच्याकडे जावं, कारण त्याच्यानंतर परत वेळ वाया घालवण्यात काय सेन्स नाही आहे.
अच्छा.
पण जर तुमचं लग्न, जर कपलचं लग्न थोडंसं लेट झालं असेल आणि वयाच्या 30व्या 30-32व्या वर्षानंतर जर लग्न झालं असेल तर हा वर्षभराचा कालावधी तुम्ही धरू नका.
बरं.
त्यावेळेला 6 महिन्यातच जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करता आणि 6 महिन्यात जर प्रेग्नन्सी नाही राहिली तर मग लगेच डॉक्टरांच्याकडे जावा, कारण त्याच्यानंतर ट्रीटमेंटसाठी मिळणारा वेळ हा खूप कमी राहतोय. म्हणून आपण वर्षभर किंवा एक साधारण 30 नंतर जर विचार केला तर 6 महिन्याच्या आत जर प्रेग्नन्सी नाही राहिली 6 महिन्यात तर मग तुम्ही डॉक्टरांच्याकडे जायला हरकत नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्याचबरोबर आजकाल आर्थिक सुबत्तेमुळे असू दे किंवा कमी झालेली हालचाल आणि शरीराला कमी त्रास देणे, हे सगळेजण आपण जे काय बघत असतोय त्यामुळं वाढणारं वजन, जर स्थूलता असेल, वजन जास्त असेल तर तुम्ही डॉक्टरांच्याकडे नक्की जावं, कारण का ह्या वाढलेल्या वजनाचे आपल्या शरीरावर बरेचसे दुष्परिणाम होत असतात, जसे की डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, त्यानंतर हार्ट अटॅक यायची रिस्क वाढते, सांधेदुखीचा त्रास वाढतोय.
हं. हं, हं.
तर एवढंच नाही तर वजन खूप जास्त असेल तर गर्भाशयाचा कॅन्सर व्हायची रिस्क सुद्धा वाढते. म्हणजे इथंपर्यंत ह्याचे दुष्परिणाम आहेत.
अच्छा. हं, हं.
म्हणून वाढलेल्या वजनामुळं प्रेग्नन्सी राहण्यासाठी प्रॉब्लेम्स येतात, प्रेग्नन्सी असेल तरी पण अबॉर्शनची रिस्क वाढते, सिझेरियनची रिस्क वाढते, प्रेग्नन्सीमध्ये ब्लड प्रेशर आणि डायबिटीसची रिस्क वाढते.
हं.
मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर वजन जास्त असेल तर तुम्ही नक्की डॉक्टरांच्याकडे जावं.
आणि एस्पेशली प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल तर नक्कीच जावं, कारण प्रेग्नन्सीच्या आधी जर वजन आटोक्यात आलं तर प्रेग्नन्सीमध्ये होणारे बरेचसे त्रास हे कमी होतील.
हं, हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मला वाटतंय की आजकाल स्त्रियांमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात भारतात आढळणारा कॅन्सर कुठला असेल तर तो आहे ब्रेस्ट कॅन्सर.
हं.
ब्रेस्ट कॅन्सरबद्दल सगळीकडून बरीचशी जनजागृती होत असते. ह्याच्याबद्दल मी फक्त दोनच गोष्टी सांगेन.
हं.
प्रत्येक पाळीमध्ये, प्रत्येक सायकलमध्ये, महिन्यामध्ये पाळी येऊन गेल्यानंतर एक आठवड्यानंतर तुम्ही प्रत्येक स्त्रीनं आपलं ब्रेस्ट चेक करावं स्वतः स्वतः.
हं.
आणि त्याच्यामध्ये जर ब्रेस्टमध्ये लंप असेल, म्हणजे एखादी गाठ लागली किंवा ब्रेस्टवरच्या त्वचेमध्ये काय फरक जाणवला किंवा निपल आत ओढलं गेलंय किंवा निपलमधून डिस्चार्ज आहे ॲबनॉर्मल जो आधी नव्हता, असं जर काय असेल तर तुम्ही डॉक्टरांना लगेच भेटावं, पहिलं.
हं. ओके.
आणि दुसरं, 40 वय झालं आणि अजून मॅमोग्राफी केली नसेल तर तुम्ही आमच्याकडे न येता डायरेक्टली मॅमोग्राफी करून तो रिपोर्ट घेऊन या, त्याच्याबद्दल आपण काउन्सिलिंग करू किंवा तो रिपोर्ट आपण डिस्कस करू.
हं, हं, हं.
ह्या दोन गोष्टी जर केल्या तर ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात कमी होईल आणि ह्या आजाराला घाबरायची गरज नाही पडणार आपल्याला.
नक्कीच, नक्कीच. खरं तर सर, स्त्री आरोग्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे, पण आज आपल्या एवढ्या कमी वेळात आपण इतक्या साऱ्या गोष्टींबद्दल आपल्या या सगळ्या स्त्रीवर्गाला माहिती दिली आहे. नक्कीच ही जी धोक्याची लक्षणं आहेत स्त्री आरोग्यातली, ती सगळी सांगितल्यामुळं ही लक्षणं ज्यांच्या ज्यांच्यामध्ये आढळतील त्या मैत्रिणी माझ्या नक्की काळजी घेतील आणि आपल्या जवळच्या स्त्रीरोग तज्ज्ञांकडे जातील, डॉक्टरांशी बोलतील, या सगळ्या गोष्टी त्यांना सांगतील आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतील. आणखी सुद्धा इथून बरंचसं मार्गदर्शन दिलेलं आहे, पण वैयक्तिक मार्गदर्शन त्यांना मिळालं तर नक्कीच आणखी त्याचा फायदा होईल.
बरोबर बरोबर.
आणि सर, तुम्ही इथं येऊन हे सगळं इतकं डिटेल सांगितलंय, खरंच आज एक खूप छान विषय आणि वेगळ्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी या सगळ्या आपल्या महिला लिस्नरपर्यंत गेलेल्या आहेत. तुम्ही इथं येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
खूप खूप आभारी. ॲक्च्युली हा विषय असा आहे की आपण नेहमी आजारांबद्दलच बोलतोय, आपण आरोग्याबद्दल खूप कमी वेळा बोलतोय. <laughs> म्हणजे या विषयावर बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल तुमचा आणि ग्रीन FMचा खूप खूप आभारी. Thank you.
Thank you, thank you very much sir.